कुत्र्यांना विष देऊन हॉस्पिटलमध्ये निर्दयीपणे मारले जात असल्याचा कूपर हॉस्पिटलमधील नातेवाईकाचा खुलासा. Doctor R. N. Cooper Municipal Hospital, Andheri West, मुंबईमध्ये दाखल असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकाचा खुलासा. गेल्या 3 दिवसापासून पाहत आहे की कुत्र्यांना विष देऊन हॉस्पिटलमध्ये निर्दयीपणे मारले जात आहे. कॅम्पसमधील इतर कुत्र्यांसाठीही हे खूप धोकादायक आहे. एवढ्या नावाजलेल्या सरकारी दवाखान्यात प्राण्यांच्या क्रूरतेच्या घटना मान्य नाहीत. पोलिसांना विनंती आहे की हे क्रूर कृत्य करणाऱ्या रुग्णालयावर कठोर कारवाई करावी, दोषींवर कडक कारवाई करावी ही विनंती.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.